नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. किनवट-माहूर तालुक्याचे लोकप्रिय नेते, सर्व समान लोकांचा जननेता, सदैव लोकांची मदत करणारे, लोकांच्या मदतीला धावणारे, लोकांचा सुखातच सुख तर दुःखात धावणारे, किनवट-माहूर तालुक्यात लोकांना सदैव मदत करणारे आमचे नेता व सर्व समान लोकांना स्वतःचा हक्क मिळवून देणारे शिवसेना जिल्हा प्रमुख लोकनेते माननीय ज्योतिबादादा खराटे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सारखणी येथील साहेब अच्छे चाहते श्री रमेश खुशालसिंग राठोड, सलीम चाऊस, विजय कोहाड, आदिल शेख, मुकेश वानखडे, अफरोज शेख, सचिन कांबळे, सलीम शेख, योगेश इंगोले, संदेश तोडसाम स्वागत यांच्या हस्ते साहेबांचं अजनखेड येथे राहत्या घरी स्वागत करण्यात आलं व दादांचा वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सारखणी येथील साहेबांचे चाहते आदिल हुसेन शेख यांनी सुद्धा यावेळी रक्तदान केलं. Maharashtra Police News 24साठी माहूर तालुका प्रतिनिधी सलीम आजीज शेख.
अरे दे ना तू. आज नहीं आता, अटक बिटक नहीं आता.
आपरो देने को ना.
15 सलन चढ़ा के आया ऊपर. टाइफाइड होगा था मेरे को, अभी तो ठीक हुआ मैं.
अच्छे लोग.
फोटो निकालना, सब पीछे खड़ा रहो ना, आओ ना.